सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे 100 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता पद्मिनी विशालला सांगितलं की ती आई होणार आहे आणि तो बाबा होणार आहे. आणि हे ऐकून विशालनं त्याच्या हातातली त्याची स्टिक आणि त्याची पिकॅप फेकून दिली आणि पद्मिनीला मिठीत उचलली आणि गोल गोल फिरवत राहिला. I am so happy Padmini असं म्हणून तो खूप हसत होता. आणि आता पद्मिनीसुद्धा हसत होती आणि म्हणाली, अहो बास बास, आता मला चक्कर येईल. मग विशालनं तिला बेडवर ठेवली आणि म्हणाला, तुला कसं कळली ही गुड न्यूज? आणि पद्मिनी म्हणाली, साहेब अजूनही पाळी आली नाही आणि मी चेकसुद्धा केलं दुपारी, टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे. आणि आता विशालने तिला खूप किस करायला सुरुवात केली. तो खाली बसला आणि झटकन तिच्या अंगावरचा पदर त्यानं पोटावरून बाजूला केला आणि त्यावर किस करत म्हणाला, I love you my baby, बाळा मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. पद्मिनी आता त्याचा वेडेपणा बघून हसत होती आणि मग ती म्हणाली, पण साहेब नुसतं I love you म्हणून चालणार नाही बरं का, आता तुम्ही माझं ऐकायला हवं. तो म्हणाला, आता तुझंच सगळं ऐकणार, बोल काय खायचं आहे तुला, काय हवं ते माग, अगदी ऑफ सीझन असला तरी मी तुला आणून देईन, फक्त तुला काय खाऊ वाटतं ते सांग, मी तुला प्रत्येक गोष्ट आणून देणार कुठूनही. आणि पद्मिनी म्हणाली, साहेब मला चिंच खाऊ वाटते. विशाल म्हणाला, आत्ता किचनमधून आणतो. पद्मिनी म्हणाली, किचनमध्ये चिंच नाही. विशाल म्हणाला, मग उद्याच जातो आणि मार्केटमधून आणतो, का पोलीस स्टेशनमधून येताना आणू, नाहीतर नको, सकाळी सकाळीच घेऊन येतो. त्याला तर काय करू आणि काय नाही असं झालं होतं. आणि पद्मिनी म्हणाली, साहेब मला की नाही आमच्या गावाकडे शेत आहे ना, तिथे मळ्यामध्ये एक चिंच आहे, ती चिंच खूप आवडते आणि मला तिथल्या चिंच खायच्या आहेत. आणि विशाल डोकं खाजवत म्हणाला, पद्मिनी आता हे पण डोहाळं आहे का गं तुझं असलं काही? ती हट्टानं म्हणाली, साहेब तुम्ही आताच म्हणाला ना जे मागेल ते द्याल, मग मला त्याच झाडाच्या चिंचा हव्यात. आणि विशाल म्हणाला, खरंच का गं पद्मिनी, तू पुन्हा एकदा विचार कर ना. ती म्हणाली, साहेब मी असं म्हणाले का तुम्हीच त्या झाडाच्या चिंचा त्या झाडावरती चढून आणा. विशाल म्हणाला, नशीब पद्मिनी नशीब, तुला असलं काही डोहाळे नाही लागलं, आणि प्लीज असलं काही सांगूही नको, कारण मला नाही गं येत झाडावर वगैरे चढता, हवं तर मी शिडी लावून चिंचा काढू शकतो. आणि आता ती खूप हसली आणि म्हणाली, डॅशिंग अग्निहोत्री साहेबांना साधं झाडावर पण चढता येत नाही, रुद्र बघा कसा सरसर चढतो झाडावर.
आणि पटकन खाली येतो. विशाल म्हणाला, रुद्रचं कौतुक मला नको सांगू, तो बदमाश आहे एक नंबरचा. तो कुठूनही कुठे चढेल आणि झाडाच्या शेंड्यावर चढून झाडाच्या बुंध्यातून सुद्धा बाहेर येईल. आता पद्मिनी खूप हसत होती त्याच्या त्या बोलण्याला. मग विशाल म्हणाला, पद्मिनी, ही गुड न्यूज तू आईला सांगितलीस का? पद्मिनी मान हलवून म्हणाली, नाही, आधी तुम्हाला सांगायचं असं ठरवलं होतं मी. कारण बाळ येणार ही गुड न्यूज ऐकण्याचा पहिला हक्क त्याच्या बाबांचा असतो आणि आईला आपण दोघं सांगूया उद्या. विशाल म्हणाला, ओके, बरं चल आता आपण जेवण करू. असं म्हणून दोघेही जेवायला गेले. तिनं प्लेट वाढून घेतली आणि विशालनं पहिला घास उचलला आणि तिच्या तोंडात घातला आणि म्हणाला, मी तुला आत्ताच सांगतोय, मला जमेल न जमेल तुझी सतत काळजी घ्यायला, पण प्लीज तू तुझ्याकडे दुर्लक्ष करायचं नाहीस, समजलं? माझी शपथ आहे तुला. आणि ती म्हणाली, झालं का? तुम्ही जर मला अशी शपथ घातली ना तर मी तुमची तक्रार मोठ्या साहेबांकडे करेन बरं का. विशाल आता बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, आता हे कोण मोठे साहेब ज्यांच्याकडे माझी तक्रार करशील? आणि पद्मिनी पोटाकडे इशारा केला आणि म्हणाली, हे मोठे साहेब. तसा विशाल खूप हसला आणि म्हणाला, बरोबर आहे, हे तर खूप मोठे साहेब आहेत आणि मी यांना खूप घाबरतो बरं का. मग जेवण झालं, दोघेही झोपायला गेले आणि आता दोघांनीही तिच्या पोटावर एकत्रच हात ठेवला आणि एकाच वेळी पडलेलं बाळाचं ते गोड स्वप्न बघत होते दोघेही. मग सकाळी उठल्या उठल्या पद्मिनी किचनमध्ये गेली तर आई आधीच उठून बसल्या होत्या त्यांच्या सवयीप्रमाणे. मग विशाल डायनिंग टेबलवर येऊन निवांत बसला आणि आई त्याला पाहून म्हणाली, विशाल, आज सूर्य कुणीकडे उगवला रे? नाही म्हणजे तू आणि चक्क डायनिंग टेबलवर इतका निवांत बसलाय, तेही नाश्त्याची वाट बघत. आणि विशाल हसून म्हणाला, आई अगं नीट बघ, कदाचित माझ्याऐवजी सूर्यच असेल. आता आई आणि पद्मिनी खूप हसल्या. मग म्हणाला, आई, बाबांचा काही फोन आला होता का गं? कधी येतो म्हणालेत? आई म्हणाली, अजून 15 दिवस तरी तिकडेच राहणार आहेत. मग विशाल म्हणाला, बरं मग आत्ता बहुतेक तुला एकटीलाच मला हे सांगावं लागेल, पण माझी इच्छा तर होती की तुम्हा दोघांनाही एक साथच ही गोष्ट सांगावी. आई म्हणाली, नक्की काय सांगायचं आहे तुला? विशाल म्हणाला, अगं तुझ्यासाठी ना एक निरोप आहे. आई म्हणाली, माझ्यासाठी निरोप? कोणाचा? दामिनीचा होता का? मग तिने मला फोन का नाही केला? विशाल म्हणाला, त्या कडेक लक्ष्मीचा नाही ग, तुझ्या लक्ष्मीचा, तुझ्या देवी आईचा निरोप होता. आई म्हणाली, विशाल चावटपणा पुरे, देवीला असं बोलू नये.
विशाल म्हणाला, आई अगं मी काय सांगतो ते ऐक तरी. तर निरोप असा होता की देवी आई म्हणाली की तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि आता तू खरंच आजी होणार आहेस. आई खुश झाली आणि म्हणाली, काय सांगतोस काय, खरंच गुड न्यूज आहे का? विशाल म्हणाला, हो, तुझी सून बघ कशी लाजून गोरीमोरी झाली आहे. आईने पद्मिनीकडे पाहिलं आणि पद्मिनी खूप लाजत होती. मग आईने तिला विशालच्या शेजारी बसवलं, किचनमधून मीठ मोहरी आणली आणि दोघांचीही दृष्ट काढली. आणि मग दोघांनाही आईनं नाश्ता दिला आणि विशालला दम देत सांगितलं की आता इथून पुढं सकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण तू पद्मिनी सोबतच करायचं, समजलं? आणि वेळेवर घरी यायचं. अशा दिवसात बायकोला नवऱ्याची गरज असते, म्हणून सतत तिच्यासोबत राहायचं. आणि विशाल थोडा गप्प बसला. आई म्हणाली, विशाल मी तुझं काहीही ऐकणार नाही, कळलं का? आणि हे मी तुला आत्ताच सांगते, मी जे काही तुला सांगितलं आहे तू तसंच वागायचं आहेस. अजिबात हलगर्जीपणा करू नकोस आणि पद्मिनीला वेळ दे. विशाल म्हणाला, मातोश्री तुमचा फतवा मला मंजूर आहे. मी रोज लवकर येईन आणि रोज नाश्ता करूनच जाईन. आता खुश आहात का? आणि आई म्हणाली, विशाल मी आत्ताच खुश नाही. विशाल म्हणाला, काय झालं आता, आणखीन काय हवं आहे ते? आई म्हणाली, आता पुन्हा एक काम करायचं, पुन्हा पद्मिनीला घ्यायचं आणि पुन्हा त्या मंदिरात जायचं, कारण तुम्हा दोघांना मी त्या दिवशी तिकडे पाठवलं आणि देवी आईला म्हणाले होते की पद्मिनीला पाळी येऊच देऊ नको, मग पुन्हा तुम्हा दोघांना तिच्या दर्शनाला पाठवीन. आणि आता विशालने कानातच बोट घालून घेतलं होतं आणि म्हणाला, आई मला काहीच ऐकायला नाही आलं गं. आईने आता पद्मिनीकडे पाहिलं आणि म्हणाली, बघितलंस का कसा करतो, माझ्या भावनांची आणि श्रद्धेची अशी खिल्ली उडवतो. आणि पद्मिनी म्हणाली, आई मी आहे ना, मी यांना घेऊन जाते. आणि आई म्हणाली, हो गं, तूच मला समजून घेतेस आणि माझ्यानंतर या घराच्या सगळ्या रीतीभाती आणि देवदेवतार तुलाच पाळायचे आहेत. आणि पद्मिनी तुझा तरी विश्वास आहे ना गं या गोष्टीवर? आणि पद्मिनी म्हणाली, आई आधी नव्हता विश्वास, पण आता बसला, कारण जे तुम्ही म्हणाला होतात तेच मागणं मी देवीला मागून आले होते. मला पाळी येऊच देऊ नको असं म्हणाले होते मी देवीला. आणि विशालने लांबूनच दोघींनाही नमस्कार केला आणि म्हणाला, एकच नमस्कार करतो, दोघीत अर्धा अर्धा वाटून घ्या, कारण तुम्ही दोघीही सारख्याच आहात. इतक्या एका दिलाच्या सासूसून आम्ही कुठेच पाहिल्या नव्हत्या आत्ताच्या जमान्यात.
तसं आता पद्मिनी आणि आईने हसूनच एकमेकांकडे पाहिलं आणि दोघींनीही तथास्तु म्हणत त्याला आशीर्वाद दिला. मग विशाल म्हणाला, आई थांब, तुझ्या लेकीला कळवतो आणि जावयाला, तो मामा झाला आहे, मग बघ कसा माकडासारखा उड्या मारायला लागेल. आणि आता दामिनी किचनमध्ये होती, रुद्र बेडरूममध्ये होता आणि विशाल तिला फोन करून म्हणाला, तुझं काय म्हणून अभिनंदन करू ग, आत्या की मामी? आणि हुशार दामिनीनं लगेच ओळखलं आणि म्हणाली, दादा मी तिकडे आले की त्याची आत्या असेल आणि ते आमच्या घरी बाळ आलं की त्याची मामी असेल मी इकडे. आणि खरंच का रे दादा, खरंच ताई प्रेग्नेंट आहेत का? आणि गुड न्यूज आहे ना? विशाल म्हणाला, हो कालच कळालं. दामिनी म्हणाली, तसं तर मला कळालं तर आधीच होतं, एकदा पाळी चुकली की चुकली. आणि दादा प्लीज आता ताईंवर लक्ष ठेव आणि त्यांना जास्तीत जास्त वेळ दे. आणि विशाल म्हणाला, दामिनी आता तू तरी उपदेशाचे डोस नकोस पाजू मला, इथे या सासूसुना मिळून माझा छळ करतात तो काही कमी आहे का? दामिनी हसली आणि म्हणाली, मग ये माझ्याकडे आणि निवांत राहा. विशाल म्हणाला, आता तसंच करावं लागणार बहुतेक, पण तिकडे आलो तर तुझा नवरा आहेच की छळायला. मग एक काम कर, त्याला इकडे पाठव, मग मी तिकडे येतो. आणि आई लगेच म्हणाल्या, आणि जायचं असेल तर पद्मिनीला सोबत घेऊन जा, लग्न झाल्यापासून ती माहेरी गेली नाही. विशाल म्हणाला, आता थेट मांडव परतणीसाठी नेतो की तिला. आणि तिकडून दामिनी हसत म्हणाली, दादा राहू दे राहू दे, तुझ्याच्याने त्यांना सोडणं होणार नाही, बाळ कडेवर घेऊनच या मांडव परतणीसाठी. सारख्या म्हणतो की स्वतः घेऊन येतो ताईंना, आमच्याबरोबर सुद्धा पाठवत नाहीस आणि एकटीला सुद्धा पाठवत नाहीस, आणि तुला तर काही वेळच नसतो. आणि आता तरीही यावेळी सुद्धा विशाल तिला म्हणाला, नक्की हं, या रविवारी नक्की येईल तिला घेऊन. आणि हे ऐकून पद्मिनी मनातच म्हणाली, खोटारडे कुठले, आश्वासन देतात, नेत मात्र नाहीत. मग आता फोन ठेवला. दामिनी पळतच आईबाबांच्या रूममध्ये गेली आणि त्यांनाही गुड न्यूज सांगितली त्यांनी आणि त्यांना खूप आनंद झाला. मग पुन्हा ती तिच्या रूममध्ये गेली आणि बेसावध असलेल्या रुद्रला तिने खूप घट्ट मिठी मारली. जवळजवळ त्याच्या अंगावर जाऊन आदळलीच ती. तसे दोघेही धाडकन बेडवर पडले. आता तिच्या ओल्या केसांचा टॉवेल निसटून पडला आणि सगळे केस रुद्रच्या अंगावर आले आणि त्याचा चेहरा तिच्या केसांनी आच्छादला. आता तिच्या अंगाला येणाऱ्या सेंटच्या वासाने रुद्र मोहरायला लागला आणि त्यानं त्याची मादक नजर तिच्या चेहऱ्यावर रोखली आणि एका बोटाने तिचे केस तिच्या कानामागे सरकवले आणि त्याच्या बोटाच्या स्पर्शाने दामिनी खूप शहारली आणि लाजून तिने नजर झुकवली. आता रुद्रनं दोघांमध्ये अडसर ठरणारा तिच्या पदराची पिन काढून फेकली आणि आता तिच्या ब्लाऊजमधून ती खाली झुकल्यामुळे तिची छाती त्याला स्पष्ट दिसत होती आणि न राहून रुद्रने तिच्या छातीच्या खोल गळ्यामध्ये एक किस केला. तशी दामिनी आणखीनच शहारली आणि त्याने तिची छाती त्याच्या छातीवर प्रेस केली. आणि रुद्रने तिचे दोन्ही पाय त्याच्या पायाच्या मध्ये घेतले आणि तशीच तिला त्याच्या अंगाखाली घेतली. आता दामिनी खाली आणि रुद्र वर होता. आणि तो म्हणाला, दामिनी इतकी का खुश आहेस? नक्कीच खूप मोठी गुड न्यूज दिसते. आणि दामिनी फक्त लाजून मान हलवून हो म्हणाली. रुद्र म्हणाला, काय गुड न्यूज आहे? ती म्हणाली, रुद्र तू मामा होणार आहेस. रुद्रने आता गालातच थोडीशी स्माईल केली आणि म्हणाला, तुझा भाऊ ना खूपच हट्टी आहे. त्यानं मला मामा बनवायचा चंगच बांधला होता. रात्रभर झोपत नसेल बघ. मला मामा बनवण्याची तयारी करत असेल. का माझ्यावर इतके जळतात काय माहीत. दामिनी आता हसली आणि म्हणाली, गप्प बस रुद्र, काहीही काय बोलतोस रे. आणि रुद्र तिला म्हणाला, दामिनी मला बदला घ्यायचा आहे. आणि दामिनी आता शॉक झाली आणि म्हणाली, बदला? कसला बदला आणि कोणाशी? रुद्र म्हणाला, तुझ्या भावाशी. त्यानं मला मामा बनवला, आता मलाही त्याला मामा बनवायचा आहे. आपलं तर लग्न त्यांच्या आधी झालं आहे की नाही? आणि दामिनी हसून म्हणाली, रुद्र आणि माझं शिक्षण त्याचं काय? रुद्र म्हणाला, आता मुली शिक्षण झाल्याशिवाय लग्न करत नाहीत, पण तू केलंस की नाही? आणि शिक्षणही सुरू आहे ना तुझं व्यवस्थित. मग आता लग्न झालं आहे म्हटल्यावर चान्स घ्यायला काहीच हरकत नाही. आणि मला खात्री आहे बाळ आलं तरी तुझं अभ्यासाकडे दुर्लक्ष होणार नाहीच. आता आई आहे, बाबा आहेत दिवसभर नातवंडाला खेळवायला. दामिनी मला बाळ पाहिजे असं रुद्र लाडात येऊन म्हणाला आणि दामिनी खूप हसायला लागली त्याची ती मागणी ऐकून आणि म्हणाली, रुद्र अरे असं बायका मागतात नवऱ्याला बाळ पाहिजे म्हणून, आणि म्हणतात की अहो मला बाळ पाहिजे, आणि तुझं काय चाललंय भलतंच. रुद्र म्हणाला, दोघांपैकी कोणीही मागणी केली तरी सारखंच आहे ना. सांग ना दामिनी, तू तयार आहेस ना? आणि दामिनी आता खूप लाजून त्याच्या मिठीत शिरली आणि त्याला मिठी मारत म्हणाली, हो रुद्र मी तयार आहे. तू जर माझी साथ दिलीस तर मी काहीही करू शकते. मग आता विशाल पोलीस स्टेशनला गेला आणि त्यानं अख्ख्या पोलीस स्टेशनला मिठाई वाटली. सगळ्यांना ही गुड न्यूज आधीच कळली होती म्हणून सगळे त्याचं डायरेक्ट अभिनंदन करत होते. विशाल म्हणाला, पाटील मी तर काहीच बोललो नाही तरी तुम्ही माझं अभिनंदन केलं का हो?
पाटील म्हणाले, साहेब अहो हे केस पांढरे उन्हाने नाही झाले, अनुभवाने झालेत. लग्न झाल्यानंतर माणूस इतका खुश कधी असतो माहीत आहे ना? जेव्हा तो बाप होतो तेव्हा, आणि तेव्हाच त्याचं पुरुषत्व सिद्ध होतं. आणि लग्नानंतरचा पुढचा टप्पा म्हणजे आई बाबा होणं हाच तर असतो. विशाल आता म्हणाला, पाटील खरंच तुम्ही ग्रेट आहात. पाटील म्हणाले, पण साहेब आता मात्र घरी जायला कंटाळा करू नका बरं का. बायको खुश राहिली पाहिजे कायमच, नाहीतर बाळावर त्याचा लगेच परिणाम होतो. तिला काय हवं नको ते बघा, ती मागेल तेच द्या, तिला चिडचिड करायला लावू नका. मग इतक्यात पद्मिनीचा फोन आला आणि ती म्हणाली, साहेब आज लवकर या ना. एरवी विशाल म्हणाला असता जमणार नाही, पण आता तो विचार करून म्हणाला, येतो, लवकर येतो. आता नेहमीप्रमाणे पद्मिनी त्याची वाट पाहत होती. अग्निहोत्री साहेब लवकर आलेच नाहीत आणि आता खूप उशिरा तो घरी आला. पण येताना तिच्यासाठी गजरा आणला आणि चिंचसुद्धा आणली. आणि पळतच जिन्याच्या पायऱ्या चढून बेडरूमच्या दरवाजात गेला. इतक्यात त्याला जाणवलं की दरवाजा आतून बंद आहे आणि तो फार आश्चर्यचकित झाला. आतापर्यंत तर पद्मिनी असं कधीच वागली नव्हती. आणि तो म्हणाला, पद्मिनी उघड ना दरवाजा, मी आलोय. आणि पद्मिनी रुसूनच म्हणाली, अजिबात उघडणार नाही. मोठ्या साहेबांनी सांगितलं आहे की तुम्हाला आत घ्यायचं नाही. आता विशाल थोडा गालात हसला आणि म्हणाला, आता या मोठ्या साहेबांच्या मोठ्या आई साहेबांना खूपच लाडीगोडी लावावी लागणार असं दिसतंय. आणि तो म्हणाला, पद्मिनी I am sorry, उघड ना दरवाजा प्लीज. तरीही तिनं दरवाजा उघडला नाही. आणि आता इकडे रुद्र दामिनीची वाट बघत बेडरूममध्ये बसला होता, पण ती अभ्यास करत बसली होती. आणि रुद्रनं तिची वाट न पाहता सरळ तिला मिठीत उचलली आणि बेडवर आणून टाकली. आणि आता त्यानं तिच्या पायाच्या नखापासून तिला किस करायला सुरुवात केली. तशी दामिनी खूप उत्तेजित झाली. आता रुद्रनं दामिनीची छाती कुस्करायला सुरुवात केली आणि तिला पूर्ण लाल करून टाकली. आणि आता दामिनी इतकी उत्तेजित झाली की तिला त्याचा एक दिवसाचा विरहसुद्धा सहन झाला नाही. तिने स्वतःच स्वतःचे कपडे काढून फेकले आणि रुद्रला तिच्या अंगावर खेचून घेतला आणि पुन्हा दोघांचा प्रीतीसंगम झाला. नदी समुद्रात मिसळून जावी तशी दामिनी रुद्रमध्ये मिसळून गेली. आणि रुद्रनं तिला आता रात्रभर जागवायचं ठरवलं, कारण आता रुद्रला सुद्धा बाबा व्हायचं वेध लागले होते. कारण विशाल साहेब बाबा झाले होते ना, आणि मग रुद्रला सुद्धा त्यांच्याशी स्पर्धा करायची होती.